नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
परंतु कोणत्या गोष्टीचं कोणाचं जर नाव आलं तर मी काही मदत करणार नाही. मी स्वतः आदरणीय कोल्हापूर जिल्ह्याचे राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आमदार बंटी उर्फ सतेज उर्फ बंटी पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस पक्षाची जी वाटचाल चालू झाली आणि त्यांच्यामुळं ह्या जिल्ह्यामध्ये काँग्रेस पक्षाची ताकद वाढत गेली आणि आज संपूर्ण जिल्हा काँग्रेसमय झालेला आपल्याला दिसतो. जे जुने काही संदर्भ असतील, कुठल्या पक्षाच्या नेत्यावर कुठल्या पक्षावर मी बोलणार नाही. त्याला बंटी साहेबांना ह्या राज्याचं मुख्यमंत्री करण्याचं जर असेल, आपण नुसतं गेली वर्षभर बोलतोय की ह्या राज्याचे मुख्यमंत्री बंटी पाटील साहेब झाले पाहिजे, परंतु बंटी पाटील साहेब ह्या राज्याचे मुख्यमंत्री जर झाले पाहिजे असेल तर आपल्या सामान्य सर्व कार्यकर्त्यांना वाटत असेल तर बंटी पाटील यांच्या विचाराचा आणि काँग्रेस पक्षाचा आमदार जास्ती संख्येने त्या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये गेलं पाहिजे, ही भूमिका पहिल्यांदा प्रामुख्यानं आपल्या या प्रमुख कार्यकर्त्यांनी घेतली पाहिजे. विकासाबद्दल बाकीच्या कुठल्याही आता ह्याच्याबद्दल मला या ठिकाणी बोलायचं नाहीये. कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्या नेत्याचं मान सन्मान आणि नेतृत्व वाढवण्यासाठी चंदगड विधानसभा मतदारसंघाचा काँग्रेस पक्षाचाच उमेदवार निवडून आणणं ही आजची काळाची गरज आहे. आणि अशा वेळेला तुम्हाला एक तीन माझ्या निवडणुकीचा संदर्भ आठवून करून देणार आहे. आपण सगळे प्रमुख कार्यकर्ता आहात, प्रमुख नेते आहात, पत्रकार आहेत, छायाचित्रकार आहेत, पण माझी भूमिका मी स्पष्ट करणं ह्या ठिकाणी गरजेचं आहे. कारण निवडणूक आता अंतिम जवळ आलेली आहे, निर्णय घेण्याची वेळ आलेली आहे. विक्रम पाटील साहेब यांनी बोलले, हीच निवडणूक, हीच कार्यकर्त्यांची बैठक जर दोन तीन महिन्यापूर्वी घेतली असती तर आमचे नेते बंटी पाटील साहेब यांना ताकदीनं ह्याच्यापेक्षा जोमानं प्रदेश काँग्रेस कमिटीमध्ये जोरानं मांडून बऱ्यापैकी ही उमेदवारी आपल्याकडे खेचून नेण्यासाठी प्रयत्न त्यावेळेपासून केले असतील. आजही अजून वेळ गेलेली नाहीये. मी आदरणीय कुपेकर साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका मी सात लढवल्या आहेत. सात ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, त्यामुळे मला सर्व याचा अनुभव आहे. आज मला प्रमुख कार्यकर्त्यांना आणि पत्रकार मित्रांना एक एका गोष्टीची आठवण करून द्यायची आहे. आदरणीय मगाशी चव्हाण साहेब बोलले की बाबासाहेब कुपेकरांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना दोन हजार नऊ साली जी विधानसभेची निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये काही किरकोळ आपल्या आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये आणि माझ्यामध्ये संवादामध्ये थोडासा विलंब झाला. मी नामदार कुपेकर साहेबांना त्यावेळेला मदत करू शकलो नाही. चव्हाण साहेब पहिल्यांदा गोपाळराव पाटील साहेब यांना दोन हजार नऊ मध्ये गडहिंग्लज तालुक्यामधील मागावमध्ये पंधरा हजार लोकांना गोळा करून घेऊन त्यासाठी त्यांना पाठिंबा देऊन मी मदत केलेला कार्यकर्ता. दोन हजार बारा साली कुपेकर साहेबांच्या निधनानंतर ज्या वेळेला संपूर्ण चंदगड विधानसभा मतदारसंघातील प्रमुख नेत्यांनी निर्णय घेतला की दोन अडीच वर्षे फक्त आता राहिलेले आहेत, त्यामुळे आई साहेबांना आपण सगळ्यांनी नेत्यांनी पाठिंबा द्यायचे. एम जी पाटील साहेब आपण निर्णय घेतला, आपण सर्वांनी मिळून आई साहेबांना पाठिंबा बिनविरोध द्यायचा आपण निर्णय घेतला. आणि मुंबईला त्यावेळेस आम्ही राष्ट्रवादीचे प्रमुख कार्यकर्ते होते, त्याच्यामध्ये एम जे पाटील साहेब होते, छगन भुजबळ साहेब राष्ट्रीय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी बसले होते आणि मी त्या ठिकाणी होतो. त्यावेळेला उमेदवारीची चर्चा करत असताना त्या ठिकाणी आदरणीय त्यावेळेचे प्रदेशाध्यक्ष यांनी कार्यकर्त्यांना विचारलं की आपल्या मतदारसंघामध्ये कोण काय आहे, आणि इच्छुक आहे का? त्याला कुणीही नाही म्हटलं. फक्त चंदगड तालुक्यातील ओम साईचे माजी अध्यक्ष आणि ज्यांच्यामुळे दोन हजार नऊ ला बाबासाहेब कुपेकर निवडून आले त्यावेळेचे अध्यक्ष एम जे पाटील साहेब आणि संग्रामदादा कुपेकर यांनी दोघांनी उमेदवारी मागितली. त्यावेळेला मी सुद्धा इच्छुक उमेदवार होतो, पण मला काही कार्यकर्त्यांनी गडहिंग्लज तालुक्याचा मुख्य नेत्यांनी सांगितलं की अप्पी पाटील साहेब तुमचा विचार शंभर टक्के होणार आहे, तुम्ही त्या पात्रतेच्या आहात. कारण ज्या वेळेला नामदार बाबासाहेब कुपेकर यांची हत्तीवर मिरवणूक काढली त्यावेळेला बाबा जाता जाता म्हटले होते की या तालुक्याचं नेतृत्व करणारी क्षमता असलेला हा अप्पी पाटील माझा कार्यकर्ता, हा बाबांच्या तोंडात आलेला वाक्य आहे. मी त्यावेळेला कुठल्याही परिस्थिती उमेदवारी त्या ठिकाणी मागितलो नाही. दोन हजार चौदाची निवडणूक परत विधानसभेची लागली. दोन हजार चौदाच्या निवडणुकीला अशाच पद्धतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यालयामध्ये बैठक होत असताना त्या ठिकाणी सुद्धा परत आई साहेबांना उमेदवारी द्यायचा निर्णय झाला. तेव्हा मी जे माझी भूमिका अशीच मांडली की माझा आई साहेबांना शंभर टक्के पाठिंबा.
की ह्या वेळेला देखील आईसाहेबांना गडहिंग्लज तालुक्यातून राष्ट्रवादीची उमेदवारी जर मिळत असेल तर माझा शंभर टक्के सहकार्य पाठिंबा असणार. परंतु राष्ट्रवादीमध्ये आपल्या गडहिंग्लज तालुक्यातील कोण जुना कार्यकर्ता किंवा पदाधिकारी जर बंडखोरी करून करून जर उभारणार असेल तर मी सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराच्या विरोधात निवडणूक लढवणार असं मी चौदाला साहेब राष्ट्रवादीच्या कार्यालयामध्ये माझं हे केलं होतं, मनोगत व्यक्त केलं होतं. आणि त्यावेळेला संग्रामदादा कुपेकर यांनी बंडखोरी केली, त्यांच्या घरात बंडखोरी झाली. मग मी का थांबू, मी त्यांच्यापेक्षा सिनियर म्हणून मी विधानसभेला त्यावेळेला अपक्ष लढलो आणि मला एकोणतीस हजार मतं पडली. चौदा ते एकोणीसच्या निवडणुकीमध्ये पाच वर्षामध्ये अनेक वेगवेगळ्या घटना गेले झाल्या, वेळ संदर्भ गेली, कोणा म्हणून पाणी खूप वाहून गेलं. एकोणीसची निवडणूक मी कोणत्याही परिस्थितीत लढवायचं ठरवलं आणि शेवटच्या टप्प्यामध्ये ती निवडणूक लढवलं आणि त्रेचाळीसच्या पुढे मी चंदगड राजगड तालुक्यातून मी माझं घेतली. तर ह्या वेळेच्या ह्या निवडणुकीमध्ये आता आपण प्रमुख कार्यकर्ते आहे, तुमच्या समोर बोलत असताना एकही चुकीचा शब्द किंवा स्पष्ट किंवा ताकाला जाऊन मुरा पाठीमागे लपून इथं आलेलो नाही आहे. स्पष्ट तुमच्या सर्वांच्या समोर मी बोलणार आहे की आमच्या जिल्ह्याचे आदरणीय नेते बंटी पाटील साहेब हे काँग्रेस पक्षासाठी ह्या चंदगड विधानसभा मतदारसंघाचा उमेदवार घेण्यासाठी आग्रह करावा आणि आम्ही सर्व कार्यकर्ते त्यांच्या विनंतीला मान देऊन आम्ही काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराला निवडून देण्यासाठी जीवाचं रान करू. त्यापैकी कुणालाही कुणालाही म्हणतोय, गोपाळदादा असतील, विक्रम पाटील असतील, गुरबे साहेब असतील, सोमा बाबोळे असतील, आमचे ज्येष्ठ नेते आता सर सर गेले यांनी इच्छुक नाही, यातली कुणालाही उमेदवारी दिली काँग्रेस पक्षाची तर मी पहिल्यांदा झेंडा घेऊन या सगळ्यांचा प्रचार करू. परंतु बाकीच्या नेते मंडळी बोलले की जो महाविकास आघाडीचा निर्णय असेल त्याच्यावर आम्ही आम्ही तो निर्णय मान्य करायचा, ह्या मताशी मी सहमत नाही. कुणालाही देऊ दे, कोणत्याही परिस्थितीमध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये बंटी पाटील साहेब यांनी कुणालाही उमेदवारी दिली तर मी माघार घ्यायला तयार आहे. परंतु महाविकास आघाडीमध्ये दुसऱ्या कुणाला पक्षाला ज्याचा काहीचाही कशाचा संबंध नाही, ज्याची ताकद पक्षाची काँग्रेस पक्षाची असताना बळजबरीनं जर कुठल्या दुसऱ्या पक्षाला जात असेल त्या पक्षाची ताकद आहे, सगळे कार्यकर्ते आहेत, ते नेतेच आहेत, त्यांचा त्यांच्या पक्षातनं उभारला त्यांना अधिकार आहे, त्यांच्या नेत्यांना उमेदवारी देण्याचा अधिकार त्यांना शंभर टक्के आहे. परंतु माझं मत आहे की गोपाळराव पाटील यांना तुम्ही जर दिला तर पहिल्या दिवसापासून चंद्रराजला उमेदवारी देतो, उमेदवारी त्याला मी पाठिंबा देणार. परंतु समजा जर काँग्रेस व्यतिरिक्त कुणाला जर विचार होत असेल तर त्या मी मताशी सहमत नाही. ही भूमिका प्रमुख कार्यकर्त्यांसमोर बोलणं हे गरजेचं आहे. दादा, काही करून गोपाळांसाठी तुम्ही उमेदवारी घ्या असं मी स्पष्ट म्हणतो. घ्या म्हणजे घ्या. आपण जर नाही तर जीवाचं रान केलं तर नाव सांगणार नाही आपली बाबांचं. परंतु तुमच्या व्यतिरिक्त कुणाचं जर नाव आलं तर मी काय मदत करणार नाही. मी स्वतः आमच्या कार्यकर्त्यांशी चर्चा करून निवडणूक लढवायची की नाही मग हे ठरवतो.